sushil kumar shinde हे आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून माहीतच असतील. एकेकाळी ते कोर्टात शिरस्तेदार होते, नंतर पोलीससुद्धा होते. असे अनेक किस्से आपण त्यांचे ऐकलेले आहेत. शिंदे यांनी महाराष्ट्राचे अर्थमंत्री म्हणून सलग 9 वेळा अर्थसंकल्प मांडलाय. सलग 6.5 वर्ष ते केंद्रीय ऊर्जा मंत्री पदावर होते. केंद्रीय ऊर्जा मंत्री पदावर असणारे आणि लोकसभेचे नेतेपदी निवड होणारे ते पहिले मराठी नेते होते. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना केंद्रीय गृहमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी कार्यभार बघितलेला आहे. 2003-4 या काळामध्ये ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा होते. पण 2004 सालानंतर गणित जराशी फिरली, कारण 2004 साली शिंदे यांच्या पत्नी उज्ज्वला शिंदे या सोलापूर लोकसभेच्या निवडणुकात उतरल्या आणि फक्त जवळपास 5,500 त्या पडल्या. त्या काळी मुख्यमंत्र्याच्या बायको त्याच मतदारसंघातून पडल्या अशा काही हेडलाईन्स आल्या असतील ना. अगदी त्याच नंतर sushil kumar shinde यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. त्यानंतर विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. sushil kumar shinde यांना नंतर राज्यपाल व्हावं लागलं. अशा अनेक कारणाने 2004ची निवडणूक खूप चर्चेत राहिली. मग नेमकं हे आखरीत का घडलं, याच निवडणुकीचा संपूर्ण किस्सा आज मी तुम्हाला सांगणार आहे Sarkarnamaच्या गाजलेल्या निवडणुका या विशेष सिरीजमधून. या सगळ्याची सुरुवात झाली 1998ला. 1998मध्ये काँग्रेस पक्षाने सोलापूर लोकसभा मतदारसंघातून sushil kumar shinde यांना उमेदवारी दिली. शिंदे यांनी 1998 आणि 1999 या काळात लोकसभा निवडणुका इथूनच जिंकल्या. पण 2003मध्ये ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यामुळे त्यांना खासदारकीचा राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे येथे झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने आपला उमेदवार म्हणून प्रतापसिंह मोहिते पाटील यांना तिकीट दिलं. काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि भाजपाला विजय मिळाला. त्यानंतर झालेल्या 2004 सालच्या लोकसभा निवडणुकीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री sushil kumar shinde यांनी स्वतःच्या पत्नी उज्ज्वला शिंदे यांना लोकसभेची निवडणूक लढवण्यास सांगितलं. त्यानंतर 2004 साली झालेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये sushil kumar shinde यांच्या पत्नी उज्ज्वला शिंदे यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. त्यावेळी भाजपने या मतदारसंघात उज्ज्वला शिंदे यांच्या विरोधात सुभाष देशमुख यांना तिकीट दिलं होतं. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून शिंदे यांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची झाली होती. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाल्यानंतर शिंदे यांनी मतदारसंघाची जी आपली जबाबदारी होती हे त्यांचे विश्वासू नेते विष्णुपंत कोठे यांच्यावर सोपवली होती. मात्र विष्णुपंतांना ग्रामीण भागात पक्षविस्तार करण्याला मर्यादा होत्या. याशिवाय शिंदे यांना सोलापूर शहर आणि जिल्ह्यात काँग्रेसचा हवा तसा विस्तार करण्यात एक चांगलंच अपयश आलं होतं. कोठे परिवाराच्या माध्यमातून शिंदेंनी महापालिकेवर काँग्रेसचं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. ते अबाधितही राहिलं. मात्र राजकारणात प्रत्येकच जण संधीची वाट बघत असतो. सोलापुरात शिंदेंचा आणि काँग्रेसचा कारभार पाहणाऱ्या कोठेंना राजकारणात पुढे जाण्याची इच्छा होती. परंतु 2004 लोकसभा निवडणुकीत उज्ज्वला शिंदे यांना सक्रिय राजकारणात उतरवल्यामुळं कोठे काहीसे नाराज झाले होते.
आणि इथूनच कोठे आणि शिंदे यांच्यात नाराजीची ठिणगी पडली. 2004 लोकसभा निवडणुकीत नेहमीप्रमाणे उज्ज्वला शिंदे यांच्या प्रचाराची जबाबदारी ही विष्णुपंत कोठे यांच्यावरच होती. त्यांच्या विरोधात भाजपानेही माजी आमदार सुभाष देशमुख यांना रिंगणात उतरवलं होतं. त्या काळी लोकमंगल उद्योग समूहाच्या वतीने त्यांनी सोलापूर राज्यात मोठं सहकाराचं जाळं विणलं होतं. याचा फायदा त्यांना येणाऱ्या निवडणुकीत होणार होता. त्यामुळे उज्ज्वला शिंदे यांच्यासाठी ही लढत काहीशी अवघडच झाली होती. प्रचाराच्या वेळी उज्ज्वला शिंदे आणि सुभाष देशमुख यांनी दिग्गज मंडळींना प्रचारासाठी मैदानात उतरवलं होतं. शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसच्या तत्कालीन पक्षाध्यक्षा सोनिया गांधी यांची सभा सोलापुरात पार पडली, तर दुसरीकडे सुभाष देशमुख यांच्या प्रचारार्थ भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांची सुद्धा सभा पार पडली. त्यामुळे सोलापुरातील वातावरण हे ढवळून निघालं होतं. मुख्यमंत्री असल्याने शिंदे यांच्यासाठी निवडणूक प्रतिष्ठेची असणं साहजिक होतं. त्यामुळे वर्तमानपत्र आणि मीडियाचं सुद्धा याकडे चांगलं लक्ष होतं. त्यामुळे सर्वांचं लक्ष या हॉट सीटकडे लागलं होतं. त्यानंतर निवडणुकीसाठी मतदान सुद्धा शांततेत पार पडलं. मतमोजणीचा दिवस उजाडल्यानंतर सर्वांचं लक्ष मतमोजणीकडे होतं. लक्ष लागून लागलं होतं, पण पहिल्या फेरीपासूनच शिंदे विरुद्ध देशमुख ही अटीतटीची लढाई होणार हे क्लिअर झालं होतं. दोघांतील मताचे अंतर व लीड ही प्रत्येक फेरीच्या नंतर 1000-1500 मतांनी एवढीच होती. त्यामुळे या निवडणुकीचा निकाल समजण्यासाठी शेवटच्या फेरीपर्यंत काँग्रेस व भाजप समर्थकांना वाट बघावी लागली होती. शेवटच्या फेरीनंतर निकाल आला आणि या निवडणुकीत उज्ज्वला शिंदे यांचा जवळपास 5,500 मतांच्या फरकाने निसटता पराभव झाला. भाजपाचे उमेदवार सुभाष देशमुख यांना 3,16,188 मतं मिळाली होती, तर उज्ज्वला शिंदे यांना 3,10,390 मते. परंतु पराभव हा पराभव असतो, तो कितीही मताने का असाना. त्यामुळे उज्ज्वला शिंदे यांचा पराभव sushilkumar शिंदे यांच्या चांगलाच जिव्हारी लागला होता. असे असले तरीसुद्धा शिंदे यांनी आम्ही फक्त 5,000 मतांनी पराभूत झालो आहोत, आम्ही पुन्हा परत आपल्या ताकदीने या निवडणुकीच्या रिंगणात उतरू आणि काँग्रेसला निवडून आणू, अशा प्रतिक्रिया त्यावेळी माध्यम समूहाला त्यांनी दिल्या. मात्र या पराभवामुळे शिंदे यांच्या राजकीय कारकिर्दीला मोठा धक्का बसला होता. उज्ज्वला शिंदे यांच्या पराभवाचा परिणाम असेल किंवा अंतर्गत राजकारण, शिंदेंना 2004 विधानसभाच्या वेळी पुन्हा एकदा एक झटका बसला. या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीचं बहुमत मिळाल्यानंतर शिंदे यांना मुख्यमंत्री होण्याची संधी होती, पण त्यावेळी शिंदेंचं नाव चर्चेत सुद्धा होतं. तरीसुद्धा ऐनवेळी दिल्लीतून आदेश आला आणि विलासराव देशमुखांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घ्यावी लागली. त्यावेळी विलासरावांच्या राजकीय डावपेचांचा शिंदेंना फटका बसल्याची कुजबूज झाली होती. मुख्यमंत्रीपदाची संधी हुकल्यानंतर शिंदे यांचे आंध्र प्रदेशच्या राज्यपालपदी पुनर्वसन देखील करण्यात आलं.
त्यावेळी इच्छा नसतानाही शिंदेंना पक्षाच्या आदेशाला महत्त्व देण्यासाठी राज्यपाल पदाची सूत्रे आपल्या हाती घ्यावी लागली. त्यावेळी शिंदे यांना कोठे यांच्या नाराजीचा फटका बसल्याची चर्चा जगजाहीर झाली. पुढे 2009 विधानसभा निवडणुकीत महेश कोठे आणि प्रणिती शिंदे या दोघांनाही विधानसभेचं तिकीट मिळालं. मात्र त्यावेळी एकट्या प्रणिती शिंदे निवडून आल्या आणि महेश कोठेंचा पराभव झाला. त्यावेळी असंही म्हणलं जातं की या निवडणुकीतून 2004च्या लोकसभा निवडणुकीचा बदला काहीसा घेण्यात आला. त्यावेळी माध्यमांमध्ये असंही म्हणलं जात होतं की यामागे 2004 लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठीच शिंदेंनी तशी रणनीती आखली होती. मात्र तेव्हापासून कोठे परिवार आणि शिंदे यांच्यातील दरी वाढतच गेली. कोठेंनी पक्षांतर केले, याचा फटका काँग्रेसला आणि कोठे यांना दोघांनाही महापालिकेत बसला आणि महापालिकेतील काँग्रेसची एक हाती वर्चस्व संपुष्टात आलं. तसं पाहिलं तर सुशीलकुमार शिंदेंचा राजकीय प्रवास खूपच रंजक होता. काँग्रेसच्या राजकारणातील एक दलित चेहरा, अभ्यासू नेतृत्व आणि पक्षनिष्ठा असणारे असं त्यांच्याबद्दल नेहमी बोललं जात होतं. पक्ष सांगेल ती जबाबदारी स्वीकारणं आणि हसतमुखपणे स्वीकारणं ही सुद्धा शिंदेंची एक ओळख होती. कोर्टात शिरस्तेदार, पुढे पोलीस उपनिरीक्षक म्हणून काम करणाऱ्या शिंदे यांना शरद पवार यांनी राजकारणात येण्याचा सल्ला दिला होता. यासाठी 1972मध्ये शिंदे यांनी पोलीस दलातील नोकरीला राजीनामा देऊन सक्रिय राजकारणात सहभाग घेतला होता. हसतमुख राजकारणामुळे सर्व पक्षीय नेत्यांशी त्यांचे चांगले संबंध होते. परंतु शरद पवार, विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे याच्याप्रमाणे त्यांना एक लोकनेता म्हणून मतदारांचा विश्वास कधीच जपता आला नाही. जनतेच्या मनात आपुलकी निर्माण करता आली नाही. राजकारणाच्या सुरुवातीलाच शिंदेंची मतदारसंघात जी जवळीक होती ती केंद्रीय मंत्रिमंडळात गेल्यावर काहीशी राहिली नाही. पुढे 2014मध्ये मोदी लाटेत काँग्रेसची सत्ता गारद झाली. त्यात शिंदेंनाही सोलापूरमधून शरद बनसोडे यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. 2019च्या निवडणुकीत ही माझी शेवटची निवडणूक आहे अशी भावनिक साथ सुद्धा त्यांनी मतदारांना घातली. पण पुन्हा एकदा पराभवांचा सामना त्यांना करावा लागला आणि अखेर शिंदेंनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेण्याचं जाहीर केलं. sushil kumar shinde यांच्यासारखा अभ्यासू नेता आणि त्यामुळे त्यांच्या करिअरला एक प्रकारे चढ उतार देणारी 2004ची लोकसभा निवडणूक खरंच गाजलेली निवडणूक होती. अशा अनेक निवडणुकांचे किस्से आम्ही तुमच्यासाठी या सिरीजमधून घेऊन येणार आहोत. त्यासाठी सरकारनामाला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, म्हणजे एखादा व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. आपण भेटूया पुढच्या गाजलेल्या निवडणुकीमध्ये.